दुसऱ्या टप्प्यातलं मतदान उद्या पार पडत असल्यानं आजचा दिवस होता तो आता पुढच्या टप्प्यातल्या उमेदवारांचे उमेदवारी अर्ज भरण्याचा, काही खळबळजनक खुलाशांचा, भाषणांचा आणि रॅलींचा. आजचा दिवस खऱ्या अर्थाने गाजवलाय तो पलूस कडेगावचे आमदार आणि काँग्रेस नेते विश्वजीत कदम यांनी. सांगलीची जागा ठाकरेंना गेल्यानंतर कदमांनी दिल्लीवारी केली, शक्यतो सगळे प्रयत्न केले पण जागा काही काँग्रेसला मिळवता आली नाही. विशाल पाटील अपक्ष उभे राहिले. आज काँग्रेसनं या सगळ्या संदर्भात पदाधिकारी नेत्यांची बैठक बोलावलेली. या बैठकीत विश्वजित कदमांनी महाराष्ट्रातल्या काँग्रेसच्या सगळ्या मोठ्या नेत्यांसमोर थेटपणे उद्धव ठाकरेंना अंगावर घेतलं. दुसरीकडे आज महायुतीच्या उमेदवारांनी शक्ती प्रदर्शन करत उमेदवारी अर्ज दाखल केले. तर पवार आणि ठाकरेंचा लोकसभेचा जाहीरनामा सुद्धा आज प्रसिद्ध झालाय. आज दिवसभरात नेमक्या कोणकोणत्या महत्त्वाच्या घडामोडी घडल्या जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी आरती आणि तुम्ही बघताय BolBhidu. आज सकाळी शरद पवार गटानं लोकसभा निवडणुकीसाठी आपला जाहीरनामा प्रसिद्ध केला. याचा उल्लेख पवार गटाकडून शपथनामा असा करण्यात आला. या जाहीरनाम्यात स्वयंपाक गॅसच्या किमती या पाचशे रुपयांवर आणणार, महिलांना शासकीय नोकऱ्यांमध्ये पन्नास टक्के आरक्षण देणार, जातनिहाय जनगणना करण्यासाठी आग्रह करणार या आश्वासनांसह अल्पसंख्याकांसाठी सच्चर आयोगाच्या शिफारशी लागू करण्याचं काम करू असं सुद्धा पवारांच्या जाहीरनाम्यात म्हणण्यात आलंय. आता या जाहीरनामा प्रसिद्ध झाल्यानंतर त्यावरती भाजप आणि शिंदे गटाकडूनही टीका करण्यात आली. दुसरीकडे काँग्रेसची सत्ता आली तर ते तुमच्याकडून तुमचं मंगळसूत्रही हिसकावून घेतील अशी टीका पंतप्रधान नरेंद्र मोदींनी केली होती. त्यावरनं आज राऊतांनी त्यांनी मंगळसूत्रांची उठाठेव करू नये असं मोदींना प्रत्युत्तर दिले. तर काल रात्री परभणीचे उमेदवार महादेव जानकर यांची गाडी काही शिवसैनिकांनी अडवली होती. निवडणुकीच्या काळामध्ये असा प्रकार घडल्यानं याच्या बातम्या सकाळच्या वेळेमध्ये सगळीकडे फिरत होत्या. तसंच काल रात्री अमरावती आणि सोलापूरची सभा आटोपल्यानंतर विमान उड्डाणासाठी चांगलं हवामान नसल्यानं राहुल गांधी लातूरमध्ये मुक्कामी राहिले. त्यामुळे काँग्रेसला तिथनं आता बळ मिळेल अशाही चर्चा चालू झाल्या. इकडं अर्ज भरण्याची प्रक्रिया आज मोठ्या शक्ती प्रदर्शनात पार पडल्याचं बघायला मिळालं. भाजपचे पुणे लोकसभा मतदारसंघाचे उमेदवार murlidhar mohol यांनी मोठं शक्ती प्रदर्शन करत आज अर्ज दाखल केलाय. उपमुख्यमंत्री devendra fadnavis, चंद्रकांत पाटील, रुपाली चाकणकर, मेधा कुलकर्णी, मनसेचे पदाधिकारी आणि नेते यांच्या उपस्थितीत त्यांनी आज अर्ज दाखल केला. छत्रपती संभाजीनगरमध्ये महायुतीचे उमेदवार आणि शिंदे गटाचे नेते संदीपान भुमरे यांनी सुद्धा उमेदवारी अर्ज दाखल केलाय. यावेळी भुमरेंच्या प्रचारासाठी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, भाजपचे नेते आणि मंत्री रावसाहेब दानवे, अतुल सावे, भागवत कराड हे देखील उपस्थित होते. त्याचवेळी अजित पवारांच्या उपस्थितीत शिवाजीराव आढळराव पाटील यांनी सुद्धा शिरूरमध्ये अर्ज दाखल केलाय. त्यामुळे आपापल्या उमेदवारांसाठी तिन्ही मोठे नेते यांनी जोर लावलेला पाहायला मिळाला. दुपारच्या वेळी रक्षा खडसे, स्मिता वाघ यांनी सुद्धा उमेदवारी अर्ज भरले. devendra fadnavis, गिरीश महाजन यांच्या उपस्थितीत त्यांच्यासाठी प्रचार सभा पार पडली. विशेष म्हणजे एकनाथ खडसे या प्रचार सभेला उपस्थित नव्हते. इकडे नंदुरबारमध्ये काँग्रेसचे उमेदवार असलेले गोवाल पाडवी यांनी सुद्धा आज आपला उमेदवारी अर्ज दाखल केलाय.
नेहमीप्रमाणे nashik lok sabha राज्यात आजही चर्चेचा विषय ठरली. काल रात्री पंकजा मुंडेंनी बीडच्या सभेत नाशिकमधनं प्रीतमला उमेदवारी देईल असं विधान केलेलं, त्याचे पडसाद आज राज्यभर उमटले. कारण भुजबळांनी पंकजा मुंडेंनी बीडमध्ये लक्ष द्यावं असं म्हटलं तर एकनाथ शिंदेंनी नाशिकची जागा शिवसेनेचीच असा नारा दिला. शिरूरच्या जागेवरून सुद्धा अमोल कोल्हे म्हणाले की एकनाथ शिंदे माझ्या विरोधात भुजबळांना शिरूरमधनं उतरवणार होते. या दाव्यावरती भुजबळांनी सुद्धा उत्तर देत हे खरं असल्याचं म्हटलंय. नाशिकमधनं माझं नाव फायनल झाल्यानंतर मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी मला फोनवरनं शिरूरमधनं निवडणूक लढता का असं विचारलं होतं. शिरूरमध्ये मोठ्या प्रमाणात ओबीसी समाज आहे, मी शिरूरमधनं निवडणूक लढवली तर नाशिकची जागा त्यांना मिळाली असती, पण नाशिक सोडून जायचा प्रश्न येतच नाही, त्यामुळे शिंदेंच्या मागणीला आपण नकार दिला असं स्पष्टीकरण भुजबळांनी दिलंय. आता आज दिवसभरात तीन ज्या महत्वाच्या सभा झाल्या त्यामध्ये शरद पवारांची नगरमध्ये, निलेश लंके यांच्या प्रचारासाठीची सभा पार पडली, फडणवीसांची जळगावमध्ये तर एकनाथ शिंदेंची छत्रपती संभाजीनगरमध्ये सभा झाली. या सभेमध्ये शरद पवारांनी विखेंच्या पुढच्या पिढीनं लोकांची कामं केली नाहीयेत असा ठपका ठेवला. तर इंग्रजी भाषेवरून झालेल्या वादावर सुद्धा भाष्य करत आम्ही फाटका माणूस उमेदवार म्हणून दिलाय, त्यांना निवडून आणा असं पवार म्हणाले. तर दुसरीकडं devendra fadnavisांनी जळगावमध्ये शरद पवारांच्या इंजिनमध्ये फक्त सुप्रिया सुळेंना जागा आहे, उद्धव ठाकरे यांच्या इंजिनमध्ये फक्त आदित्य ठाकरेंना जागा आहे, उद्धव ठाकरे यांच्या इंजिनमध्ये संजय राऊतांनाही जागा नाहीये असा टोला लगावला. एकनाथ शिंदेंनी संभाजीनगरच्या सभेमध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची स्तुती करणारे उद्धव ठाकरे आता त्यांच्यावर टीका करतायत. याचा मोबाईलवरचा व्हिडिओ हा उपस्थितांना माईकवरून ऐकवत मुख्यमंत्री शिंदेंनी उद्धव ठाकरेंसारखा फास्ट रंग बदलणारा सरडा आपण पाहिलेला नाहीये अशी टीका केली आहे. आज दिवसभरात गाजलेली आणखी एक बातमी म्हणजे सांगली लोकसभेची. सांगलीमध्ये आज चांगलाच राजकीय राडा पाहायला मिळाला. काँग्रेस कार्यकर्त्यांच्या मेळाव्याला नाना पटोले, पृथ्वीराज चव्हाण, बाळासाहेब थोरात, विश्वजीत कदम, विक्रम सावंत असे नेते उपस्थित होते. यावेळी विश्वजीत कदमांनी जागा वाटपात सांगलीची जागा उद्धव ठाकरेंना सोडल्यानं पक्षातल्या नेतृत्वासमोरच जाहीरपणे नाराजी व्यक्त केली. लोकसभा सोडलीय, आता विधानसभेला आवाज काढायचा नाही असा थेटपणे इशारा त्यांनी उद्धव ठाकरेंना दिलाय. नाना पटोले यांनी सुद्धा आपली भूमिका स्पष्ट केली. ते म्हणाले की काँग्रेस कार्यकर्त्यांना जितका त्रास झालाय त्यापेक्षा जास्त त्रास मला सांगलीच्या जागेवरनं झालाय. इतकंच नाही तर सोनियाजी विचारत होत्या विश्वजीत कदम की तिकीट का क्या हुआ असंही नाना पटोलेंनी सांगितलं. या मेळाव्यामध्ये एका समर्थकाने काही वेळ तणाव निर्माण केला. त्यानंतर या सगळ्या बैठकीनंतर नेत्यांच्या भेटीला उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे उमेदवार चंद्रहार पाटील आले होते. त्याचा व्हिडिओही व्हायरल झाला. त्यामुळे आता काँग्रेसचे सांगलीचे नेते चंद्रहार पाटलांचं काम करणार हे स्पष्ट झालंय. संध्याकाळच्या वेळेमध्ये उद्धव ठाकरेंनी आपला लोकसभेसाठीचा जाहीरनामा हा वचननामा या टायटल खाली घोषित केलाय, ज्यामध्ये आमची भाजपसोबत युती असताना आमचा वचननामा वेगळा असायचा, भाजपचा थापनामा किंवा जुमलापत्र असायचं असं ठाकरे म्हणाले.
इंडिया आघाडीचं सरकार आल्यानंतर शेतकऱ्यांना कर्जमुक्त केलं जाईल, पीक विम्याचे निकष बदलतील, पळवलेले उद्योगधंदे परत आणू, खतं, बी बियाणं, शेतीची साहित्य जीएसटी मुक्त करू, एकाधिकारशाही मोडून काढू, स्थानिक स्वराज्य संस्थांच्या माध्यमातून सत्तेचं विकेंद्रीकरण करू अशा घोषणा करत जय भवानीच्या मुद्द्यावरनं उद्धव ठाकरेंनी मोदी शहांवर टीका केली आहे. इकडे महाविकास आघाडीच्या राहिलेल्या दोन जागांपैकी मुंबई उत्तर मध्यमधनं वर्षा गायकवाड यांना काँग्रेसनं उमेदवारी जाहीर केली आहे. खरं तर वर्षा गायकवाड या दक्षिण मध्य मुंबईमधनं उमेदवारी मिळवण्यासाठी आग्रही होत्या, पण ती जागा जागा वाटपात उद्धव ठाकरे गटाला गेली. तिथनं अनिल देसाई यांची उमेदवारी आधीच जाहीर करण्यात आली आणि त्यामुळेच वर्षा गायकवाड नाराज झाल्या होत्या. अगदी दिल्ली हायकमांडकडे त्यांनी आपली नाराजी व्यक्त केली होती. त्यानंतर त्यांना आता काँग्रेस हायकमांडनं मुंबई उत्तर मध्यमधनं उमेदवारी दिली आहे. एकीकडे छत्रपती संभाजीनगरमध्ये संदीपान भुमरे यांचा अर्ज शक्ती प्रदर्शनात दाखल करण्यात आला, मात्र त्यानंतर शिवसेनेचे नेते आणि माजी मंत्री सुरेश नवले यांनी शिंदेंच्या सेना सदस्यत्वाचा राजीनामा दिलाय. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे भाजपच्या दबावाखाली असल्याचा आरोप त्यांनी केलाय. शिंदेसोबत आलेल्यांना लोकसभेचं तिकीट मिळायला हवं होतं, पण भाजपमुळे तसं झालं नाही असंही ते म्हणाले. आजच्या दिवसभरात दौंडमध्ये सुद्धा सुनेत्रा पवारांचा प्रचार जो पार पडला त्या प्रचाराच्या निमित्तानं राहुल कुल आणि अजित पवारांचं मनोमिलन झालेलं पाहायला मिळालं. यावेळी मी राहुल कुल आणि कंचन कुल यांना वाऱ्यावर सोडणार नाही, राहुलला घड्याळामध्ये यायला लावा, उद्या मंत्री करतो असं वक्तव्य अजित पवारांनी केलंय. दुसरीकडं वादग्रस्त विधानांच्या मुद्द्यावरनं आता निवडणूक आयोगानं भाजपला नोटीस पाठवली आहे आणि काँग्रेसचे अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे यांना सुद्धा नोटीस पाठवण्यात आली आहे. तर या होत्या आजच्या दिवसभरात घडलेल्या महत्त्वाच्या घडामोडी. बाकी ही माहिती तुम्हाला कशी वाटली आम्हाला कमेंट बॉक्समध्ये प्रतिक्रिया लिहून नक्की कळवा आणि अशाच व्हिडिओसाठी BolBhiduचं यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा.